Pishor येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या समता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाने HSC परीक्षेमध्ये यावर्षी देखील उज्ज्वल यशाची परंपरा राखत विज्ञान शाखेचा निकाल 100% तर कला शाखेचा 92.47% निकाल लागलेला आहे. विज्ञान शाखेत मोकासे पायल धोंडू 84.67%, मोकासे ऋतुजा नागोराव 84.33%, सावळे प्रशांत नारायण 83.83%, कला शाखा सुलाने ऋतुजा गांधी 82.67%, शेजवळ प्रतीक्षा भिकन 79.50%, निर्मळ मोनिका विष्णू 77%. या विद्यालयाचा निकाल पुढीलप्रमाणे: 80पेक्षा जास्त मार्क 30 विद्यार्थी, 70पेक्षा जास्त मार्क 97 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तर प्रथम आलेली पायल धोंडू मोकासे ही शेतकरी कुटुंबातील असून तिने हे यश प्राप्त केले आहे. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष KS Kolhe, सचिव PM Dahake, कोषाध्यक्ष UL Navale, सहसचिव VA Navale, TB Dahake, Ashok Mokase प्राचार्य तथा मुख्याध्यापक रोहिदास साळवे, मुख्याध्यापक दीपाली घुगे, विभाग प्रमुख डॉक्टर शशिकांत मापारी, प्राध्यापक, शिक्षक तसंच कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. प्रकाश मैन, MCN news, Pishor.